शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आहे हा आहे फुले ऊस 15012चा. आणि आता या ठिकाणी इंटरकल्चरल ऑपरेशन सगळे जे आहेत ते इथं संबंधित शेतकरी महोदयांनी केलेले आहेत. माती लावण्याच्या अनुषंगानं सुद्धा ह्या बगला सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. मात्र आता इथं गवताळवाढ प्रॉब्लेम प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक हा एक विषय आणि दुसरा मेजर इश्यू जो काही आम्हाला आता इथं दिसतोय तो म्हणजे ह्याच्यामध्ये लोकरी मावा जो आहे तो म्हणजे ऊस बाल्यावस्थेतला, तर त्याच्यामध्ये आता लोकरी मावा जो आहे तो निदर्शनास येतोय. मी दाखवेन की पानांच्या खाली आपण व्यवस्थित निरीक्षण जर घेतली तर अशा पद्धतीनं बाल्य अवस्थेमध्ये लोकरी माव्याची पिलं जी आहे ते इथं आपल्याला निदर्शनास येत आहेत. दोन गोष्टी येतं, बऱ्याच जणांना असं वाटतं की परत आणखीन मी दाखवेन. आता आणखीन एक पान इथं हे निकाललेलं आहे, तर बघा इथं पण हा हो का प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो हे बाल्यावस्था, ही बाजूला जी काही दिसत आहेत छोटे छोटे, तर ते बाल्यावस्था आणि ही ग्रोथ जी आहे ती वाढायला ती आता प्रौढावस्थेकडे जायला चालू झालेलं आहे. असंच पुढं जर आपण बघितलं तर हे सगळं जर बघितलं, आता हे पानं काय आहेत, पानाच्या खाली आहे, मी झूम करून थोडंसं दाखवेन. बघा हो का, हे सगळं जे आहे ना हे मावा दिसतोय आणि ह्याच्यावर नंतर हळूहळू हळू वाढ जी आहे ते लोकरीसारखी गहू कापसासारखी वाढ होत जाते आणि पुन्हा आपल्याला हे मोठ्या प्रमाणामध्ये इथं त्यांचा प्रसार झालेला आपल्याला दिसतो. तर आपण ह्याचा विस्तार प्रचंड मोठा होत असल्या कारणानं आणि दुसरं आता ह्या पानांची जर आपण निरीक्षणं जर आपण व्यवस्थित जर घेतली, असं पिवळसर चट्टे वगैरे आपल्याला ह्याच्यात दिसतात. काही कालांतरानं हे जर जास्त वाढत गेलं तर हे काय करत असतं, हा जो लोकरी मावा आहे ना तर हा रसशोषण करत असतो त्याच्या सोंडनं आणि मग पानात जे काही तयार झालेलं अन्नद्रव्य आहे तर ते म्हणजे काय होतं की ह्याच्या त्या म्हणजे ह्यानं पंक्चर सोंडनं पान पंक्चर केल्यामुळं ह्याच्यात तयार झालेलं पानात तयार झालेलं अन्नद्रव्य बाहेर यायला चालू होतं. आता हे अन्नद्रव्य तयार झालेलं शर्करा स्वरूपात असतं, मग ह्या साखरेवर जे आहे ते हवेतली बुरशी जी आहे ते वाढायला चालू होते आणि मग नंतर पूर्ण पानं जे आहे ते आपली ही काळी होतात. आणि अशा पद्धतीनं ह्या रसशोषण केल्यामुळं सुद्धा हा पिवळसरपणा इथं मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि मग नंतर कालांतरानं काय होतं, ही सगळी पानं जी आहे ते काळी पडून प्रकाश संश्लेषण कमी झाल्यामुळं इथं ह्या ऊसाची वाढ थांबते. त्या अनुषंगानं फवारणी करत आता आपल्याला तात्काळ ह्याचं उपाययोजना करण्याच्या आहेत. मग फवारणी करत असताना आपण शक्यतो गॅस पॉयझन, आता बरेच शेतकरी काय करतात, क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिनचं जे आहे ते कॉम्बिनेशन असलेलं कीटकनाशक घेतात. तर ते असं फवारणी न करता ते नोजर उलटं घेऊन ह्याच्यामुळं खालून असं हे पूर्ण पान खालून भिजलं पाहिजे अशा पद्धतीनं जर फवारणी केली तर नॉकडाऊन इफेक्ट सायपरमेथ्रिनचा असतो आणि म्हणून हे कीटक जे आहे ते तिथं मरून जाईल. बाहेरून एखादं स्टिकर आपण शक्य झालं तर घ्यावं किंवा खर्चिक वाटत असेल तर स्टिकरऐवजी आपण ट्रान्सलॅमिनर ॲक्टिव्हिटीला मदत करणारं आपण जे काही घरचा निरमा असतो तर तो पसरत चालतो, आपण पाण्यामध्ये मिसळून हे केलं तर तो पसरत चालतो. मग ह्या औषधाची सक्रियता वाढवण्याच्या अनुषंगानं आपण पंपामध्ये निरमा जरी घेतला, आपण एक 2-3 ग्राम निरमा जरी घेतला तर निश्चित त्याचा फायदा होईल आणि आपण ह्याचं व्यवस्थापन करू. जसं आधी सांगितलं तसं क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन ह्याचा वापर आपण करू शकतो किंवा सरळ सरळ आपण थायमेथॉक्झाम नावाचं आंतरप्रवाही निओनिकोटोनाइड ग्रुपमधलं कीटकनाशक आहे. 15 लिटरचा जर पंप असेल तर किमान आपण 8 ग्राम जे आहे ते आपण घ्यावं आणि ह्याची फवारणी करावी आणि ह्या किडीचा बंदोबस्त वेळीच करावा. ह्याच्यामुळं <clears throat> एकतर ही कीड वाढली तर प्रकाश संश्लेषणाला अडथळे येऊन प्रचंड नुकसान होतं आपलं आणि पुन्हा हार्वेस्टिंगलासुद्धा, म्हणजे मेकॅनिकल हार्वेस्टिंगला काय नाही पण मॅन्युअल हार्वेस्टिंगलासुद्धा हे नंतर अडचणीचं ठरतं. त्याच्यामुळं आपण ह्याचं व्यवस्थापन करावं.